राष्ट्रसंत भगवान बाबाच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या बोधेगावच्या या पवित्र नगरीतून अखंड महाराष्ट्राचे दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना वंदन, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेबांना महाअभिवादन. खऱ्या अर्थानं या भूमीनं, या भागानं ज्यांना मावशीचं प्रेम दिलं ते तुमचे आमचे दैवत, या महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व ज्यांनी केलं, ओबीसी आणि बहुजनांचा हुंकार ज्यांनी हिंदुस्थानच्या संसदेत पोहोचवला ते तुमचे आमचे नेते, आपले दैवत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांना वंदन. वयाच्या ऐंशीव्या वर्षी ओबीसीची वज्रमूठ रस्त्यावर लढण्यासाठी ओबीसींना ताकद देणारे नामदार भुजबळ साहेबांना वंदन. या ओबीसीच्या लढाईत जेव्हा ओबीसी साठी बोलायला कोणी धजत नव्हतं, ओबीसीचा आवाज कोण बनणार हा प्रश्न सबंध महाराष्ट्राला पडला होता, तेव्हा ओबीसीचा आत्मा बनून, ओबीसीचा आवाज बनून खऱ्या अर्थानं ओबीसीचा हुंकार ज्यांनी या महाराष्ट्रात रुजवला ते माझे नेते, या राज्याचे भूषण मोहरक्या लक्ष्मण हाके साहेबांना वंदन. हाके साहेबांची ढाल बनून या मराठवाड्यात ज्यांनी सावलीसारखं काम केलं ते बळीरामजी खटके तात्यांना वंदन. ओबीसीची लढाई हिंदुस्थानच्या पार्लमेंट पासून महाराष्ट्राच्या कोर्टात, दिल्लीच्या कोर्टात लढण्यासाठी कोर्टाची लढाई लढणारे ॲडव्होकेट मंगेशजी ससाने साहेबांना मुजरा. आमचे नेते बाळासाहेबजी सानप साहेब यांना मुजरा. माझे पाहुणे अरुण भाऊ मुंडे यांना वंदन. खऱ्या अर्थानं या बोधेगावच्या या मेळाव्याचे आयोजक अंधारे साहेब, संगीताताई, खरंच तुमचा मानावा तितका आभार. या बोधेगावच्या नगरीत आपण विराट मेळावा घेतला आणि एकच सांगतो, या व्यासपीठावर ज्यांची उणीव भासते ते मराठवाड्याचे नायक भूमिपुत्र माझे मित्र नवनाथ आबा वाघमारे यांना सुद्धा वंदन. अधिकचा वेळ घेणार नाहीये, भरपूर वक्त्यांना बोलायचे, परंतु मी ओबीसी चळवळीवर आज बोलणार नाहीये. महाराष्ट्राचे वक्ते इथे बोलतील. मी एकाच गोष्टीवर बोलतोय, मी ज्या भूमीतून आलो, बीड जिल्ह्याच्या मातीतून आलो, त्या माझ्या बहिणीचा स्वर्गीय संपदाताई मुंडेची हत्या झाली की आत्महत्या झाली हा प्रश्न संबंध महाराष्ट्राला आहे. आदरणीय हाके साहेब, आदरणीय तात्या, आपण सर्वजण लढाई लढलो. गेल्या चार पाच दिवसात रस्त्यावरची लढाई आहे, गेल्या चार पाच दिवसातली सोशल मीडियाची लढाई आहे. या लढाईसाठी सरकार झुकलं. काल रात्री सरकारनं एस आय टी स्थापन केली. आपल्या लढ्याला आदरणीय हाके साहेब पहिलं यश आलं, परंतु इतक्यावर थांबता येणार नाहीये. खऱ्या अर्थानं संपदाताईची हत्या का आत्महत्या हा प्रश्न आहे. हाके साहेब, आपण सर्वजण त्या परिवाराला भेटलो. ती मुलगी माझी नातेवाईक आहे. त्या मुलीची बॉडी उतरताना इन्क्वेस्ट पंचनामा होणं गरजेचं होतं. ती बॉडी हॉटेलच्या स्टाफने उतरली की पोलीस प्रशासनाने उतरली याचं ई साक्ष ॲप होणं गरजेचं होतं. असं असताना ते झालं नाहीये. महाराष्ट्राला प्रश्न आहे की खऱ्या अर्थानं संपदा मुंडेची हत्या झाली की आत्महत्या झाली. आपला वेळ घेत नाहीये. जाता जाता एकच सांगतो, बाधाएं आती है तो आए, गिरे प्रलय की घोर घटाए, पाँव के नीचे अंगारे है, सिर पर बरसे यदि ज्वालाएं है, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर जलना होगा. इस ओबीसी आरक्षण की लड़ाई में कदम से कदम मिलाकर चलना होगा. राष्ट्रसंत भगवान बाबांना वंदन, तुम्हा सगळ्यांना वंदन. आयोजकांना एकच विनंती करतो आणि थांबतो. पुढच्या मेळाव्यात या मराठवाड्याच्या भूमीतून ज्यांनी भुजबळ साहेबांच्या बोटाला धरून राजकारणाचा श्री गणेशा केला त्या नवनाथ आबाला पुढच्या मेळाव्यात या व्यासपीठावर स्थान मिळावं. आपसातली लढाई आपण आपसात मिटूया, पण ओबीसीची लढाई एकजुटीने लढूया, एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भगवान, जय ओबीसी.
यानंतर.